आज आज तरुण मंडळी खूप मित्र करतात, पण खरंच मित्राचं महत्व कोणाला कळालं का आज? अरे कशाला म्हणावं मित्र? हा, जो लग्नामध्ये पार्टी मागतो त्याला म्हणावं मित्र? हा, जो बर्थडेची पार्टी मागतो त्याला म्हणावं मित्र? अरे जो दहा वाजता रात्री फोन लावावा आणि एखाद्या मित्राला फोन लावल्याबरोबर त्यांनी हजार कारण सांगावी, त्याला म्हणावं मित्र? हा, अरे अर्ध्या रात्री फोन लावा आणि लावल्याबरोबर त्या मित्रानं म्हणावं, अरे थांब दोन मिनिटांमध्ये तिथं आलो, त्याला म्हणावं मित्र. पण मित्राचं अस्तित्व आज आपल्याला कळालं नाही. म्हणून मित्र असावा कर्णांसारखा, मित्र असावा कवी कलशांसारखा, मित्र असावा अर्जुनांसारखा, श्रीकृष्ण भगवान परमात्म्यांसारखा. का अर्जुनाचं श्रीकृष्ण भगवान परमात्म्याचं प्रेम होतं, काय मित्रत्व होतं. हा? अरे जगाचा मालक आहे, जगाचा मालक, आणि जगाचा मालक असताना देखील माझ्या अर्जुनाच्या रथाचा सारथी झाला भगवान परमात्मा. अरे अर्जुन रथात चढायला या चढण्याकरता यावा आणि माझ्या भगवान परमात्म्याने अर्जुनाला आपली मांडी द्यावी आणि मांडीवर अर्जुनाने पाय ठेवून रथामध्ये बसावं. एवढं प्रेम अर्जुनांचं आणि श्रीकृष्ण भगवान परमात्म्याचं, अशी असावी मैत्री.